नमस्कार, माझं नाव मिलिंद जीवन गवई आणि माझ्या लेखकाचं नाव आहे दिलीप पाटील. होळी आली होळी, होळी आली होळी, खावी पुरणाची पोळी. होळी आली होळी, खावी पुरणाची पोळी. झाडे फांद्या तोडू नका, केळ कचरा खड्ड्यात टाका. झाडे फांद्या तोडू नका, केळ कचरा खड्ड्यात टाका. होळी आली होळी, बांधा सद्गुणाची जोडी. होळी आली होळी, बांधा सद्गुणाची जोडी. अनिष्ट रूढी प्रथांची बांधा होळीसारखी मोडी. अनिष्ट रूढी प्रथांची बांधा होळीसारखी मोडी. होळी आली होळी, ठेवा पर्यावाचीचे भान, ठेवा पर्यावाचीचे भान. नका तोडू वृक्षराज, घ्यावी आज अशी यान. नका तोडू वृक्षराज, घ्यावी आज अशी यान. होळी आली होळी, पळून गेली दूर थंडी. होळी आली होळी, पळून गेली दूर थंडी. ऊन आता लागलाय वाढू, ऊन आता लागलाय वाढू. काढा कपाटातून बंडी, काढा कपाटातून बंडी. होळीचा हा सण असा, जो कोणी साजरा करेल त्याच्या घरी वृक्षराज स्वतः येऊन पाणी भरेल. होळीचा हा सण असा, जो कोणी साजरा करेल त्याच्या घरी वृक्षराज स्वतः येऊन पाणी भरेल. धन्यवाद.